मावळ मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ उदयनराजे भोसले यांची पिंपरी चिंचवडमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी उदयनराजेंनी प्राण्यांचे आवाज काढत खास शैलीत विरोधकांवर निशाणा साधला. पाहूया.
खरंच मला कधी कळत नाही. आता आपल्याला माहित आहे, अजून सुद्धा रात्री तुम्ही बघा कितीतरी गाढ झोप लागली असेल आणि हा आवाज आला तर काय डस्किन जागा येते की नाही? येते का नाही एवढं सांगा फक्त. आवाज कोणाचा आहे? हा, परत सांगतो, तुम्ही जर काय चुकताय. चौकीदार का असा आवाज काढतो, मार खायचा का? आणि लहानपणापासून आपल्याला माहिती आहे की असा जर आवाज जर आला तर आपण जागा होतो, इकडे तिकडे बघतो. कारण की काय होतं, हे काहीतरी मोठं संकट आलं का काय, बरोबर आहे ना? अहो असं ते असंच काय सांगायचं, रात्रीची वेळ ते असंच असं. ग्रामीण भागात कसं असतं, खास करून जे मी जातीचं जंगलात असतो तिथं तर लय असतं तशी. हा आवाज आला, मी म्हणलं आता काय खरं नाही, म्हणलं इकडं तिकडं बघितलं, तिथं म्हणलं आता काहीतरी आज काहीतरी घडणार. टीव्ही लावला, म्हणलं आज सगळे गंभीर, काय झालं? म्हणलं सगळे सुतक लागल्यासारखे असे का बसलेत? म्हणलं काय झालं? आवाज असं झालं, घटना अशी झाली, आवाज आला, जाग एका व्यक्तीला आली आणि आपल्या सगळ्यांची झोप उडाली. अरे यार सबके मोबाइल ले लो यार, अरे वो नोटाबंदी है ना, वो लागू कर दो, वो जीएसटी, हाँ भाई वही है यार, लागू कर दो, नहीं किया क्या? और वो क्या रेरा फिरा है ना, दस्तखत चाहिए, ले लो.